बघा, पाच स्त्रिया पाच पुरुष पाच दिवसात वीस हजार रुपये मजुरी मिळवतात, तर सात स्त्रिया तीन पुरुष यांची दोन दिवसाची मजुरी सात हजार दोनशे रुपये होते, तर एक पुरुष व दोन स्त्रिया यांची एका दिवसाची मजुरी किती सर? लेकरांनो, पाच स्त्रिया पाच पुरुष यांची पाच दिवसाची मजुरी वीस हजार. इथं प्रश्न मनाशी असा की पाच स्त्रिया पाच पुरुष यांची एका दिवसाची मजुरी किती होईल? ही मजुरी पाच दिवसाची आहे, म्हणून या वीस हजाराला पाच न भागा, उत्तर चार हजार रुपये ही पाच स्त्रिया पाच पुरुष यांची काय तर एका दिवसाची एका दिवसाची मजुरी. ओके. आता सात स्त्रिया तीन पुरुष यांची दोन दिवसाची मजुरी सात हजार दोनशे. प्रश्न मनाशी असा की एका दिवसाची मजुरी किती सर? म्हणून इथं सात हजार दोनशे ला दोन न का भागायचं, तर ही सात हजार दोनशे दोन दिवसाची मजुरी आहे सात स्त्रिया तीन पुरुष यांची. मग एका दिवसाची किती, म्हणून दोन न भागायचं. हा भाग छत्तीस न त्यावर दोन शून्य छत्तीसशे रुपये. अर्थात सात स्त्रिया आणि तीन पुरुष यांची एका दिवसाची बरं का, एका दिवसाची मजुरी. ही गोष्ट लक्षात घ्या.
आता गणिताला समीकरण स्वरूप मांडा. इथं लेकरांनो लिहा स्त्री, इथं लिहा पुरुष. उदाहरणार्थ स्त्रीची मजुरी एक्स रुपये, पुरुषाची मजुरी वाय रुपये. गणित म्हणते पाच स्त्रिया, अर्थात पाच स्त्रियांची मजुरी समीकरण स्वरूप पाच एक्स. एका स्त्रीची जर का एक्स तर पाच स्त्रियांची पाच एक्स. पाच स्त्रिया आणि पाच पुरुष, इथं पाच वाय का, एका पुरुषाची मजुरी वाय, पाच पुरुषाची पाच वाय. समोर काय लिहायचं हो, तर हे चार हजार यांची एका दिवसाची मजुरी. हे समीकरण एक तयार झालं. आता गणित म्हणते सात स्त्रिया म्हणून इथं सात एक्स, तीन पुरुष म्हणून तीन वाय यांची एका दिवसाची मजुरी किती हो सर, छत्तीसशे रुपये. हे लेकरांनो समीकरण दोन तयार झालं. आता समीकरण एक ला सातने आणि समीकरण दोन ला पाचने का गुणायचं, तर हे पहिलं पद सारखं करून उत्तरात जायचं म्हणून गुणा. समीकरण एक ला सातने गुणा, साता पाचा पस्तीस एक्स अधिक साता पाचा पस्तीस वाय बराबर सात गुणीला चार हजार, सात चौक अठ्ठावीस हजार. हे समीकरण तिसरं नवीन. ओके, समीकरण दोन ला पाच ने गुणा, पाच सात पस्तीस एक्स अधिक पाच त्रि पंधरा वाय. आता पाच गुणीला छत्तीसशे म्हणजे पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच सक तीस, हातचे आले तीन, पाच त्रि पंधरा आणि तीन अठरा, म्हणजे अठरा हजार. हा गुणाकार थोडा समोर, अठरा हजार. पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच सक तिसाशी शून्य, हातचे आले तीन, पाच त्रि पंधरा तीन अठरा. समीकरण चौथं नवीन. आता काय करायचं सर, आता समीकरण तीन वजा समीकरण चार ही वजाबाकी करा. समीकरण तीन इथं मांडा, पस्तीस एक्स अधिक पस्तीस वाय बराबर अठ्ठावीस हजार.
हे समीकरण तीन. आता समीकरण चार पस्तीस एक्स अधिक पंधरा वाय बराबर अठरा हजार. हे समीकरण चार, हे नवीन समीकरण, यांची वजाबाकी करा. म्हणजे सारखे झालेले हे दोन पद कटतात, म्हणून हा गुणाकार. आता इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह असते, म्हणून पस्तीस वाय मधून पंधरा वाय गेले सर, राहतात वीस वाय आणि ही वजाबाकी दहा हजार. अठ्ठावीस मधून अठरा वजा, उत्तर दहा, त्यावर समोरचे तीन शून्य. आता वायला एकटं करू, दहा हजार कडे जाताना वीस भागीला शून्याला शून्य कटलं आणि हा भाग जातो पाचशे. म्हणजे एका पुरुषाची एका दिवसाची मजुरी मिळाली पाचशे. एका पुरुषाची मजुरी मिळाली. तर स्त्रीची मजुरी किती? त्यासाठी समीकरण एक मध्ये मिळाल्या वायची किंमत ठेवा. समीकरण एक मध्ये वायची किंमत ठेवा. समीकरण एक आहे पाच एक्स अधिक पाच वाय बराबर चार हजार. पाच एक्स अधिक पाच वाय बराबर चार हजार. पाच एक्स असेच पाच सोबत वाय गुणिला आणि वाय ची किंमत पाचशे बराबर चार हजार. पाच एक्स अधिक हा गुणाकार पाचा पाचा पंचवीस, त्यावर दोन शून्य, समोर चार हजार. आता पाच एक्स एकटे करा, चार हजार कडे जाताना हे पंचवीसशे वजा स्वरूपात पाच एक्स बराबर ही वजाबाकी पंचवीसशे पाचशे तीन हजार पंधराशे रुपये. आता लेकरांनो एक्सला एकटं करू, पंधराशे कडे जाताना हे पाच भाग दिला आणि हा भाग जातो तीनशे, म्हणजे एक्स ची किंमत मिळाली एक्स बराबर तीनशे रुपये. एक्स म्हणजे एका स्त्रीची मजुरी. ओके, प्रश्नामध्ये एक पुरुष दोन स्त्रिया यांची एका दिवसाची मजुरी विचारली. एक पुरुष आणि दोन स्त्रिया, दोन स्त्रिया. एका पुरुषाची मजुरी पाचशे, लक्ष द्या, इथं पाचशे मांडा, मांडले सर. हे पाचशे रुपये एका पुरुषाची मजुरी. एका स्त्रीची मजुरी तीनशे रुपये, मात्र इथं दोन स्त्रियांची विचारली म्हणून तीनशे गुणिला दोन सहाशे. यांची एका दिवसाची मजुरी टोटल ही बेरीज करा अकराशे रुपये. हे या प्रश्नाचं मित्रांनो काय तर उत्तर. एक पुरुष दोन स्त्रिया यांची एका दिवसाची मजुरी किती सर? अकराशे रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.